नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, एकदा गुरुदेव दत्त बोलल्यावर काय होते या व्हिडिओतून ऐकणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, एकदा एक श्रीमंत कुटुंब एका गावात राहत होते. नवरा बायको भरपूर दान धर्म करायचे, पण त्यांचा मुलगा देवधर्म काहीच करत नव्हता. लहान होता तेव्हा काही वाटले नाही, पण जसा जसा झाला तो मोठा तशी घरच्यांची चिंता पडली की पुढे याचे कसे होणार, तर देवाचे काहीच करत नाही. एकदा गावात एक साधू येतात. त्यांना हे कुटुंबीय विनंती करतात, एकदा तरी त्याच्या मुखातून श्री गुरुदेव दत्त नाम येऊ द्या. साधू महाराज खूप वेळा विचार करून त्यांना म्हणतात, मी सांगेल तेव्हा त्याला माझ्याकडे घेऊन या, मी त्याच्याकडून दत्तगुरूंचे नाव वदवून घेईल. ठरलेल्या दिवशी ते कुटुंब त्यांच्या मुलाला घेऊन साधू महाराजांकडे येतात. तेव्हा साधू महाराज मुलाला प्रश्न विचारतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होईल? मुलगा त्यांनाच उलट प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होईल? मुलाच्या तोंडून दत्तगुरूंचे नाव आले. हे बघून घरच्यांना आनंद होतो आणि ते तिथून निघून जातात. कालांतराने वयोमानाने त्या मुलाचे निधन होते आणि तो यम धर्मामध्ये उभा असतो. तेव्हा तो यमाला म्हणतो, तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची असेल ती द्या, पण आधी माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. यम म्हणतो, विचार काय प्रश्न आहे? मुलगा, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं की काय होते? यम, मला दत्तगुरूंबद्दल माहिती आहे, पण एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं की काय होते हे मला नाही माहिती सांगता येणार. यासाठी आपण ब्रह्मदेवाकडे जाऊ, तेच ह्या प्रश्नाचे उत्तर देतील. मुलगा, मी ब्रह्मदेवाकडे येईल, पण तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर आले नाही म्हणून तुम्ही मला पालखीमध्ये बसून ब्रह्मदेवाकडे घेऊन जायचे. त्या पाया त्या पालखीचे भोई तुम्ही होणार. यमदेव तयार होतात. दोघे ब्रह्मदेवाकडे जातात. ब्रह्मदेवाला पण तोच प्रश्न विचारला जातो. ब्रह्मदेवाला पण उत्तर माहीत नसते. मग ते म्हणतात, आपण भगवान विष्णूकडे जाऊ, त्यांना हा प्रश्न विचारू. तेव्हा तो मुलगा म्हणतो, माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आले नाही म्हणून तुम्ही पण पालखीचे भोई होणार. ब्रह्मदेव तयार होतात. असे तिघं ते भगवान विष्णूकडे जातात. भगवान विष्णूंना पण तोच प्रश्न विचारतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं तर काय होते? विष्णू उत्तर देतात, दत्तगुरूबद्दल मला पण खूप माहिती आहे, पण एकदा गुरुदेव दत्त म्हटलं की काय होते ते पण मला सांगता येणार नाही. आपण भगवान शिवाकडे जाऊ, त्यांना नक्की माहीत असेल. आता पालखीचे दोन भुई झाले असतात. मुलगा विष्णूंना म्हणतो, तुम्हाला पण माझ्या प्रश्नाचे उत्तर आले नाही, म्हणून आता तुम्ही पंखा घेऊन मला हवा घालणार. असे करत ते भगवान शिवाकडे पोहोचतात. भगवान शिवांना पण या प्रश्नाचे उत्तर येत नाही, म्हणून ते म्हणतात, आपण हा प्रश्न गुरुदेव दत्तांनाच विचारू. असे म्हणून सगळे दत्तगुरूंकडे येतात. श्री गुरुदेव दत्तांना बघून मुलगा पालखीतून खाली उतरतो आणि दत्तगुरूंना प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं तर काय होते? तेव्हा गुरुदेव दत्त त्यांच्याकडे बघून हसतात आणि सांगतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते हा प्रश्न घेऊन तू आयुष्यभर बेचैन राहिलास आणि नकळतपणे कितीतरी वेळा माझे नाव घेतले. त्याने काय होते हे तर तुला बघायचे असेल तर बघ. तू नाम घेत राहिला म्हणून प्रत्यक्ष यम, ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे तुला जन्म मरणाच्या फेऱ्यातून काढून माझ्या पायापाशी घेऊन आले. तू ह्या सगळ्यातून मुक्त झाला, आता कायम माझ्या चरणाजवळ राहशील. हेच ते फळ एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की मिळते. तर स्वामी भक्तांनो, तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण केल्याने काय होते हे तुम्हाला आता कळलेच असेल. अशाच प्रकारच्या स्वामी कथा, स्वामी लीला, स्वामी संदेश ऐकण्यासाठी श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. धन्यवाद.